Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
महामेष योजनेसाठी पाचहजार कोटी रुपयांची तरतूद करावी व शेतकऱ्यांचे थकीत वीज बिल माफ करावे याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे रासपची मागणी. येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेसाठी पाचहजार कोटी रुपयांची भरीव तरतूद करावी, तसेच महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या शेतीपंपाचे थकीत वीज बिल संपूर्णपणे माफ करावे, शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसा बारा तास वीज मोफत देण्यात यावी याबाबतचे निवेदन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राष्ट्रीय समाज पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र युवक आघाडीचे अध्यक्ष अजित कुमार पाटील यांनी निवेदनाद्वारे दिली आहे. निवेदन स्वीकारल्यानंतर उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात नक्कीच महामेष योजनेकरिता भरीव निधी देऊ व बाकीच्या मागण्यांचाही सकारात्मक विचार करू असे आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. यावेळी पश्चिम महाराष्ट्र युवकाकडे अध्यक्ष अजित कुमार पाटील यांनी या सर्व मागण्या राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे माजी मंत्री आमदार महादेवराव जानकर यांच्या असल्याचे सांगितले. विश्व चोवीस न्यूज करिता अक्कलकोट ग्रामीण प्रतिनिधी दत्तात्रय माडकर. न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व चोवीस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.